ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आता मात्र एक जबरदस्त ट्विस्टची एंट्री झालेली आहे. म्हणजे आता प्रियाने बॉडी टाकल्यावरती रविराज ज्या वेळेला ती बॉडी पाहायला गेलेत त्यावेळेला त्या अंगावरच्या वस्तू बघून रविराजांना सुद्धा एक क्षणासाठी वाटलेलं आहे की हो, ही तर बॉडी ही तर बॉडी प्रतिमाची आहे. आणि रविराज ती बॉडी प्रतिमाची म्हणून क्लेम करून घरी घेऊन येतात आणि प्रतिमाच्या श्राद्धाचा दिवस असतो. प्रतिमाच्या श्राद्धाच्या दिवशी आता मात्र इकडे पूर्णाजीची रडून रडून खूप हालत बेकार होते. ही माझी प्रतिमा असूच शकत नाही, ही माझी प्रतिमा असूच शकत नाही असं म्हणत पूर्णाजी अख्खं घर डोक्यावरती घेते. घर डोक्यावरती घेत आता पूर्णाजीने सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते, ही माझी प्रतिमा असूच शकत नाही. पण त्याच वेळेला मात्र आता ती बॉडीची अवस्था अशी असते की तिचा चेहरा ओळखू येत नसतो, त्यामुळे कोणालाच काही सांगता येत नाही. पण रविराज म्हणतात, पूर्णाई, त्या बॉडीच्या वरती असलेले जे दागिने आहेत ना ते आपल्याच घरातले दागिने आहेत आणि त्यामुळे त्यामुळे आता शंभर टक्के हे प्रूव्ह झालंय, माझंही मन हे मानायला तयार नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी हंबरडाच फोडते, पूर्णाजी हंबरडा फोडते आणि ही माझी कशी प्रतिमा असू शकेल. आता सगळं अंत्यविधी वगैरे केलेले असतात, कारण बॉडी अशी नसते की घरी आणून त्याचे काही विधी वगैरे करता येतील, त्यामुळे काहीच करायला चान्स नसतो किंवा डी एन ए टेस्ट वगैरे असं काही करायला चान्स नसल्यामुळे मात्र आता हे सगळं हे सगळं फटाफट उरकून घेतलेलं असतं की जेणेकरून या सगळ्यामध्ये आता ते बॉडीबद्दल कोणाला काही कळू नये. पूर्णाजी हंबरडा फोडते. सगळ्यांनाच पूर्णाजीची अवस्था बघून खूपच धक्का बसतो. म्हणजे पूर्णाजीला कसं समजवायचं, कुणी समजवायचं, कुणालाच काही कळत नसतं. आता मात्र सगळेजण समजवण्याचा प्रयत्न करतात. इकडे सगळ्यात पहिली येते ती म्हणजे प्रिया. प्रिया समजवण्याचा प्रयत्न करते, पूर्णाजी अगं खरंच ती आई आहे, म्हणजे बाबांनी पण ते ओळखले ना, बाबांनी सुद्धा ते ओळखलेलं आहे, त्यामुळे बाबांना पण कळलेलं आहे की या सगळ्यामध्ये ती आईच आहे. यावरती अस्मिता म्हणते, पूर्णाजी तू आता तरी मान्य कर ना हे सगळं. यावरती पूर्णाजी चिडते आणि खबरदार खबरदार माझ्या प्रतिमाबद्दल कोणी असा एक शब्द बोलण्याचा प्रयत्न केला तर मला खात्री आहे की माझी प्रतिमा परत येणार आहे, माझी प्रतिमा मला भेटणार आहे, कुणीही प्रतिमाचं श्राद्ध नाही करायचं असं म्हणत पूर्णाजी हंबरडा फोडते. तितक्यात सायली प्रतिमाची साडी नेसून खाली येते. म्हणजे नेमकी जी सायली कल्पनाने सायलीला कल्पनाने साडी दिलेली असते ती साडी आता प्रतिमाची असते. ॲक्च्युली सायलीने जाणून बुजून हे केलेलं नसतं, पण सायलीच्याकडून चुकून तीच साडी नेसली जाते आणि कल्पनाने दिलेली साडी नेसून ती खाली येते. ती साडी बघितल्यावर ती प्रिया चिडते. प्रिया चिडते आणि म्हणते, खबरदार, माझ्या आईच्या साडीला हात लावायची तुझी हिंमत तरी कशी झाली? आत्ताच्या आत्ता ही साडी काढून माझ्या हातात दे, असं म्हणत ती आता साडी हिसकावून घ्यायला लागते. त्यावर ती पूर्णाजी थांबवते. पूर्णाजी म्हणते, थांब तन्वी, असं म्हणत ती आता सायलीला आपल्या जवळ घेते. सायलीला जवळ घेते आणि सायलीच्या तोंडावरून आता मायेनं हात फिरवते. सायलीला काहीच कळत नाही की आज पूर्णाजीला काय झाले. रडता रडता पूर्णाजी रडायचं थांबते. सायलीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. सायलीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवल्यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा, माझी प्रतिमा, असं म्हणत ती आता सायलीला जवळ घेते. सायली म्हणते, हो पूर्णाई, तुमच्या विश्वासाला अजिबात तडा जाणार नाही. मला तुमच्या विश्वासावरती खात्री आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय तेच सत्य असणार आहे. हे सगळं जे काही बॉडी वगैरे सापडली आपण कुणीही ते पाहिलेलं नाहीये, त्यामुळे कुणीही पाहिलं नसल्यामुळे कदाचित या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट करू शकतो ना, आपण कसा याच्यावरती विश्वास ठेवायचा? कारण आपल्या सगळ्यांचं मन सांगते, आपल्या सगळ्यांचं मन सांगते की आपल्या प्रतिमा आत्या ह्या जिवंत आहेत आणि मला खात्री आहे की त्या नक्की येतील, कारण एका आईचा विश्वास कधीच तुटत नाही. यावरती चिडलेली प्रिया म्हणते, तुला काय घेतलं कळतंय? स्वतः बाबांनी बॉडी पाहिली होती. तू माझ्या आईची साडी नेसून इथे पूर्णाजीची विश्वास संपादन करायला किंवा पूर्णाजीला तोंडघशी पडायला आलीस का? तुला काय वाटलं या सगळ्या प्रकारामध्ये माझ्या आईचा वापर करून तू न तू या घरची सून बघायचा विचार करतेस का? अस्मिता म्हणते, हो, हिचं हेच कारस्थान आहे. मग चिडले कल्पना तिला ओरडते. फक्त कल्पनाच नाही तर प्रताप सुद्धा चिडतो. तन्वी, काय चाललंय? म्हणजे खरंच तुझ्या आईचंच आपण हे करतोय ना, आणि या सगळ्यामध्ये तू असं उलटपणा करतेस? अगं ती पूर्णाजीला समजवत आहे, ती पूर्णाजीला समजवत आहे आणि आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तू तिलाच ओरडतेस, असं म्हणत प्रताप तिला गप्प कर. त्यावरती अचानकपणे पूर्णाजी सुद्धा चिडते. अचानकपणे पूर्णाजी चिडते आणि ती म्हणते, तन्वी, खरंच खरंच तुला समजायला पाहिजे की या क्षणाला तुझ्या आईचं हे कार्य होणं किती महत्त्वाचं आहे आणि जी सायली याबद्दल पॉझिटिव्ह बोलती आहे त्या सायलीबद्दल तू जे बोलतेस ना ते मला बिलकुल पटलेलं नाही आहे. तू आत्ताच्या आत्ता सायलीची माफी माग. यावरती सायली म्हणते, नाही पूर्णाई, याची काही गरज नाही आहे. तिने माफी मागावं म्हणून मी हे बोलले नाही. माझ्या मनाला जे वाटलं, जे पटलं, रुचलं त्यामुळे मी हे सगळं बोलले आणि म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही हे श्राद्ध कॅन्सल करा. मला नाही वाटत की आपल्या प्रतिमा त्या या सगळ्यामध्ये गेल्या असतील. प्रतिमा त्या नक्कीच जिवंत आहेत. पूर्णाजी सगळ्यांना आदेश देते, आत्ताच्या आत्ता प्रतिमाच्या फोटोचा हार काढा, प्रतिमाच्या फोटोचा हार काढून टाका आणि कोणीही हे श्राद्ध करणार नाही, हा माझा आदेश आहे. आणि खरं सांगू का तर मला आत्ता ह्या सायलीमध्येच प्रतिमा दिसलेली आहे. सायलीमध्ये प्रतिमा दिसली म्हटल्यावरती इकडे आता प्रियाचा खूप मोठा संताप होतो. प्रिया चिडायला लागते आणि म्हणते, पूर्णाजी तू काय बोलतेस? यावरती अश्विन म्हणतो, तन्वी जरा शांत बस ना, पूर्णाजी काहीतरी बोलते, पूर्णाजीला वहिनी शांत करते, ते तुला बघवत नाही आहे का? असं म्हणत घरातले सगळेच प्रियावरती खूप चिडतात. मग मात्र आता इकडे सायली समंजसपणे सांगते. सायली म्हणते, मला तुम्ही एक गोष्ट सांगा, ती बॉडी आपण म्हणजे रविराज काकांनी कशी क्लेम केली? म्हणजे रविराज सरांनी ती बॉडी क्लेम केली कारण त्या बॉडीवरती काही असे दागिने होते, बरोबर आहे, जे दागिने प्रतिमा आत्याचे होते. पण मला तुम्ही एक सांगा, इतक्या वर्षामध्ये ते दागिने त्यांच्याकडून कोणी चोरलेले असू शकतात किंवा ज्या वेळेला प्रतिमा आत्या हरवल्या तेव्हा खरंच ते दागिने त्यांच्या अंगावरती होते का? मग पूर्णाजी म्हणते, त्या दिवशी अर्जुनचा वाढदिवस होता, अर्जुनचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी जे फोटो आपल्याकडे आहेत त्या वाढदिवसाच्या फोटोच्या दिवशी जे दागिने घातलेत ना प्रतिमाने अंगावरती तेच तिच्यासोबत गेले असणार आहेत. आणि पूर्णाजीला हुरूप येतो. अर्जुन विचार करतो, हो सायली बोलते तो तर पॉइंट अगदी व्हॅलिड आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का ती प्रतिमा आत्या असायला तर ते दागिने तिने त्या दिवशी सुद्धा घातलेले असले पाहिजे, कारण त्यानंतर प्रतिमा आत्या येऊन कधीच ते दागिने घेऊन जाणं शक्यच नाहीये. त्यामुळे आता मात्र सगळे अल्बम काढले जातात. अल्बम काढल्यावरती सायली एक एक करत सगळे अल्बम पूर्णाजीला दाखवते. पूर्णाजी ते अल्बम पाहते आणि जे काही सापडलेले जे काही सापडलेले दागिने आहेत ते दागिने ॲक्च्युली प्रतिमाच्या गळ्यात नसतातच. पूर्णाजीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, सायली तू म्हणालीस तेच खरं आहे. पूर्णाजी चक्क आता खूप खुश होते. पूर्णाजी म्हणते, शक्यच नाहीये, हे दागिने तिच्या अंगावरती सापडलेत ना, ते दागिने तिने त्यावेळेला घातलेच नव्हते, मग हे दागिने तिच्याकडे गेले कसे आत्ता? म्हणजे तिच्या अंगावरती घातलेले दागिने त्यापैकी हे नसताना तिचेच असलेले दागिने या बॉडीवरती आले कुठून? म्हणजे एक शंभर टक्के खात्रीने गोष्ट सांगू शकते की ही माझी प्रतिमा नाही. आता मात्र पूर्णाजी सायली एक वेळेला हसायला लागतात. सायलीने एका क्षणात खूप मोठा डाव साधत खूप मोठं सत्य समोर आणलेलं असतं, त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो की एका क्षणात सायलीने एक फोटो बघत किती मोठं सत्य उघडकीला आणलं. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक हसूच येतं. म्हणजे सायली वहिनी इतकी ग्रेट आहे असं अश्विन म्हणतो. आणि खरंच सायली वहिनी तू आज जे काही केलंस ना ते डिटेक्टिव्हला पण जमलं नसतं, त्या पोलिसांना जमलं नाही ना रविराज काकांना आठवलं. यावरती सायली म्हणते, आता उठा पूर्णाजी, आता आपण रविराज सरांना फोन करूया, रविराज सरांना फोन करून आपण त्यांना हे सगळं सत्य सांगूया. असं म्हणताच पूर्णाजी म्हणते, एक मिनिट थांब, आज न आज मला तुझ्यामध्ये खरंच प्रतिमा दिसली. या आधी सुद्धा घरामध्ये कितीही अडचणी आल्या ना तरीसुद्धा प्रतिमा या सगळ्यामध्ये प्रतिमा प्रतिमा मात्र ना आम्हाला खूप हे करायची, म्हणजे आम्हाला प्रतिमा दरवेळेला धीर द्यायची. किती काही झालं ना तरी प्रतिमा आम्हाला सांगायची की तुम्ही हप घाबरू नका, कोणत्याही सिच्युएशनला पॅनिक होऊ नका, कुणावरतीही ताबडतोब विश्वास ठेवू नका, असं म्हणत प्रतिमा आम्हाला समजवायची. आज तू तेच केलंस, आज तू प्रतिमाची जागा चालवलीस, खरंच मुली तू प्रतिमाचीच मुलगी आहेस, असं म्हटल्यावर ती सगळ्यांना जरा धक्का बसतो. इकडे कल्पना विचार करते, खरंच म्हणजे दरवेळेला मला तर सायलीमध्ये मला तर सायलीमध्ये नेहमीच नेहमीच प्रतिमा वंश दिसतात. आज पूर्णाजींच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर ती का कुणास ठाऊक मनामध्ये एक वेगळीच अनामिक हुरहुर लागलेली आहे. पूर्णाजीने आता मात्र शिक्कामोर्तबच केलेलं असतं की तूच माझ्या प्रतिमाची मुलगी आहेस. आता मात्र या सगळ्यावरती विश्वास ठेवणं बाकीच्यांना कठीण असलं तर नियतीसुद्धा प्रतिमाच्या मुलीचं सत्य पूर्णाजीच्या तोंडूनच बाहेर आणणार असते.